सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
साताऱ्यातील वाई एम I D सीतील चांदणी चौकामध्ये एका तरुणावर पूर्ववैमनस्यातून काल रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास गोळीबार करण्यात आला. या गोळीबारामध्ये तरुण जखमी झाला आहे. जखमी तरुणाला खासगी रुग्णालयामध्ये दाखल केला आहे, तर गोळीबार करणारे अज्ञात घटनास्थळावरून पळून गेले आहे. या घटनेमुळे वाई शहर हादरले आहे. वाई पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहे. या प्रकरणी एका पोलिसांनी ताब्यात घेतला आहे आणि या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार वाई एम I D सीतील चांदणी चौकामध्ये गेल्या काही महिन्यांपूर्वी युवकांच्या दोन गटात तुंबळ हाणामारी झाली होती. या हाणामारी प्रकरणी वाई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाले होते. या गुन्ह्यातील संशयित असलेल्या एका तरुणावर रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास अज्ञातांनी गोळीबार केला. गोळीबार करणारे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले, तर एकाला चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलं. या घटनेची माहिती मिळताच वाई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी तात्काळ जखमी युवकास खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. वाई पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून गोळीबार केलेल्या ठिकाणी काही धागेदोरे हाती लागतात का, तसेच गोळीबार कोणत्या कारणावरून झाला याचा शोध पोलीस घेत आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.